स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आहे तांदळाचं पीठ आणि तो आहे रवा. एक वाटी रवा, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी दही, चवीपुरतं मीठ आणि सोडा आहे, भजीमध्ये टाकायचा सोडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी जार घेतला आहे, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आणि रवा पण टाकायचा. आणि दही. जर तुम्हाला वेळ जर पाहिजे असेल तर 10 मिनिट तुम्ही रेस्ट पण ठेवू शकता. हे मिरचीची पेस्ट आहे, हिरवी मिरची, लसण आणि अद्रक मी पेस्ट केलेली होती, त्याच्यामध्ये घातली. बघा मिक्सरला धरणं झालं आहे माझं. आम्ही माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगत आहे, आम्ही तेलंगणामध्ये असतो आणि माझ्या लेकाला खूप पसंत आहे ही रेसिपी. बघा आपलं बॅटर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, या पद्धतीने. आणि जेव्हा मी मिक्सरला धरलं तेव्हा आहे ना एक वाटी पाणी टाकलेलं आहे. मध्ये पाणी मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये आहे ना वाटी ठेवलेली आहे मी आणि आता सोडा टाकलेला आहे मी. पण भजीला जो वापरतो ना तो सोडा किंवा इनो पण टाकू शकता तुम्ही. टाकल्यानंतर असं छान फेटून घ्यायचं 3 ते 4 मिनिटपर्यंत. या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने. हा प्रकार ढोकळ्याचा आहे असं पण समजलं तरी चालते. खायला पण खूप भन्नाट आहे ही रेसिपी. आणि सोडा टाकल्यानंतर लगेच आहे ना आपण वाफायला ठेवायचं आहे. बघा हे प्लेट घेतली आहे मी, प्लेटला आहे ना थोडं तेल लावलेलं आहे मी. बघा अशा पद्धतीने प्लेटमध्ये टाकून घ्यायची.
बघू शकता पूर्ण टाकलेलं आहे मी बॅटर आणि लाल तिखट टाकलं वरून, कढीपत्ता बारीक बारीक करून आणि कोथिंबीर आणि कांद्याची पात. बघा किती छान दिसत आहे, भन्नाट रेसिपी आहे. कशी वाटली माझी रेसिपी सांगा मला. एक वाटी तांदळापासून भन्नाट रेसिपी तयार होत आहे. घशात पण अटकत नाही. याला चटणी नसली तरी पण चालते. बघा मी दाखवत आहे चाकूच्या साहाय्याने. 10 ते 15 मिनिट आहे ना आपण वाफून घ्यायचं आहे आणि लगेच आहे ना काढायचं नाही झाकण. 2 ते 3 मिनिट आहे ना छान वाफून घ्यायचं. मी एका बाजूला तेल गरम केलेलं होतं. बघा जर तुम्हाला आवडल्यास तेल पण घालू शकता, टाकू शकता किंवा असं खाल्लं तरी खूप छान लागते ही रेसिपी. एका वाटीपासून तांदळाच्या पिठापासून किती छान रेसिपी तयार झालेली आहे. भन्नाट नाश्ता. तुम्हाला जर आवडल्यास नक्की कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. बघा आता मी चाकूच्या साहाय्याने स्क्वेअर शेपमध्ये कापत आहे. बघा छान असं स्क्वेअर शेपमध्ये कापून घ्यायचे. बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे रेसिपी. हे बघा या पद्धतीने तयार झालेली आहे. 5 मिनिटामध्ये चविष्ट आणि स्वादिष्ट. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा किती छान झालेली आहे. बघा खालून पण जाळी आलेली आहे, एकदम सॉफ्ट आणि मुलायम झालेली आहे. बघा एकदम स्वादिष्ट. याला चटणीची पण काही गरज नाही आहे, सॉससोबत पण खाऊ शकता तुम्ही या पद्धतीने.
बघू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.